गाईज, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर गाईज, मी पाहू शकता आमची नवीन साईट ओपन केलेली आहे, तलोजा साईट इथे पाहू शकता. आणि मी आता तुम्हाला नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. तर नवीन व्हिडिओ असे आहे की तुम्ही समोर माझ्या समोर आयशर कंपनीची तेरा पंचवीस ही गाडी दाखव बघत आहेत आणि गाडी कशा पद्धतीने चालवली जाते ते मी ही व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत आहे मित्रांनो. चला पाहूया. तर पाहू शकता आपल्यासमोर एक लहान मुलगा अठरा वर्षे पूर्ण झालेले आहेत, तो इथे या गाडीचा ड्रायव्हर आहे. छोटू, बता सकता है कि कैसे चलाने का क्या? वो वीडियो कट हो गया है,
मतलब बोले
वीडियो में निकाला था ना अभी, वो कट हो गया, रिकॉर्ड नहीं हुआ था.
तो क्या करना
तो ये कैसा चलाते हैं बता सकते हैं कि अपने गाइस व्यूवर्स को है? पाहू शकता अठरा वर्षाचा पोरगा आहे. तो अभी ये गाड़ी हैंड ब्रेक में लगा हुआ है ना, तो हैंड ब्रेक निकालने का कैसा है थोड़ा बताओ. ये हैंड ब्रेक है क्या?
हैंड हाँ हाँ.
तो गाइस पाहू शकता इथे हैंड ब्रेक याचा इथे आहे. अभी ऑन पोजीशन में ना, नीचे डाउन मतलब ऑन, तो अभी ऑफ मतलब ये हैंड ब्रेक लूज हो जाएगा ना.
हम्म. निकालना पड़ेगा इसे.
हाँ, तो निकालने के लिए म्हणजे काढण्यासाठी तुम्हाला हा प्रेस करावा खेचावा लागतो ना, हे नाही खिचना पडता है ना.
हाँ हाँ, खींचना पड़ेगा.
तर पाहू शकता गाईज हँडब्रेक काढलेला आहे. करो जरा इग्निशन चालू, इग्निशन चालू करो ना, इग्निशन नहीं वो हो रहा नहीं तो अभी इग्निशन चालू करो. क्लच क्लच दाबा, क्लच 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 दाब दाबलेला आहे आणि इग्निशन चालू केलेलं आहे गाईज. काय चालू
हैंड ब्रेक लगेगा तभी तो.
हँडब्रेक लगेगा तो नाही चालू होता है. तर गाईज पाहू शकता या गाडीचा असं आहे की हँडब्रेक लावूनच ही गाडी चालू होते मित्रांनो. दाबो क्लच. नहीं नहीं, ये ऐसा नहीं, इंजन स्टार्ट का बटन उधर है.
ओ
गाईज थोडा मिस अंडरस्टँडिंग झालेली आहे गाईज. हे इग्निशन चालू करण्यासाठी ते ऑप्शन दिलेलं आहे बघा, हा बटन दाबल्याशिवाय तुम्ही चालूच करू शकत नाही.
हाँ,
आणि गाईज गाडी चालू करण्यापूर्वी याच्यामध्ये पूर्ण डिजिटल कन्सोल आहे पाहू शकता. तर हा एअर प्रेशरच्या ज्या दांड्या आहेत या पूर्ण तुम्हाला भराव्या लागणार मित्रांनो. या दांड्या आता मला वाटतं भरलेल्या आहेत. हे अभी क्या दिखा रहे छोटू?
ये टाइमिंग है, वो चलता है.
हाँ, तो टाइमिंग
हाँ, वो किलोमीटर है.
किलोमीटर और बीच में वो माइलेज का रहेगा. और आणि इथे आर पी एमचं आहे.
स्टेट है वो.
और ये अभी हवा भरा हुआ है कि ये हिल क्यों रहा है?
हाँ, कौन सा?
ये ये डंडे ऐसे ऐसे खड़ा रहना होता है ना ये,
वो ऐसा ही वैसे ही है.
ऐसे रहते.
हाँ.
आणि गाईज पाहू शकता हँडब्रेक आता ऑनमध्ये आहे, म्हणजे हँडब्रेक टाकलेला आहे. तर तो आपल्याला हँडब्रेक काढण्यासाठी निकालो जरा हँडब्रेक कसे निकालते. हँडब्रेक काढण्यासाठी हा लिव्हर खेचावा लागतो गाईज. लिव्हर आहे ना खेचण्यासाठी असते बघा. खेचून आता हा हँडब्रेक ऑन झालेला आहे, ऑन ऑन झालेला आहे आणि ऑफ करण्यासाठी हा वरती टाकावा लागतो गाईज. तर इतर गाड्यांचा वेगळ्या साईडला असेल. आणि अभी न्यूट्रल न्यूट्रल आहे ना हे?
हम्म.
तर गाईज पूर्ण पाच गिअरची गाडी आहे ही. तर आता ही न्यूट्रलमध्ये आहे.
छः कर छः कर.
ते गिअर आहे का? एक रिव्हर्स पकडणार. हा, हे सहा गिअरची गाडी आहे गाईज.
हम्म.
तर आता आम्ही सध्या बंद करतो गाईज. त्याला इग्निशन बंद करूया.
तर ही आयशर कंपनीची गाडी आहे मित्रांनो. तर आयशर कंपनीच्या गाड्या म्हणजे जास्त वापरत नसतात, पण ह्या गाड्या जरा लोडिंगसाठी जरा चांगल्या असतात गाईज. तर चला, मी तुम्हाला खूप सारी माहिती दिलेली आहे या गाडीबद्दल आणि मी तुम्हाला दुसरी व्हिडिओ नेक्स्ट पुढच्या वेळेस मी चांगली दुसरी व्हिडिओ घेऊन येणार आहे मित्रांनो. आणि कशी पद्धतीने कशी चालवली जाते ते पण मी तुम्हाला घेऊन येईन. पण आता सध्या मी प्लांटमध्ये आहे आतमध्ये, तर इथे अलाउड नाही, इथे कोणी कंप्लीट केली तर प्रॉब्लेम होऊ शकतात. त्यामुळे चला मित्रांनो.